नमस्कार. प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये पाहायला मिळतं, सागर हा मुक्ताला बोलत असतो, मुक्ता अहो मी तुमच्याशी खोटं बोललो, खोटं वागलो, फसवलं तुम्हाला, हे सगळं मला माहिती आहे, पण ते सगळंच खोटं नव्हतं. तुम्ही माझ्यासाठी जे केलात त्या बाबतीत मला तुमचा खरंच अभिमान वाटतोय आणि त्यासाठी मी हे कधी विसरूही शकत नाही. प्लीज मला माफ करा, पण अशी न बोलण्याची शिक्षा नका देऊ. ते मुक्ताही सागरला बोलू लागते, अहो शिक्षा देणारी मी कोण ना, शिक्षा देण्याचा डिपार्टमेंट तर तुमचंच आहे. तरी मुक्ताही सागरला बोलू लागते, मी तुमची बायको म्हणून जगते, हीच माझ्यासाठी खूप मोठी शिक्षा आहे. हे ऐकून सागरला धक्काच बसतो. तर हे सगळं सई ऐकतच असते. तरी मुक्ताही सागरला बोलू लागते, मी तुमची मस्करी करायची कायम, मला वाटायचं की मी हे सगळं मस्करीच घेते, पण नाही, ते सगळं करेक्ट होतं. स्वतःचा नफा कशात आहे हे तुम्हाला परफेक्ट माहीत असतं आणि तो अचीव करण्यासाठी तुम्ही समोरच्याच्या भावनांचा चुराडाही करू शकता. खरंच मला वाटायचं की तुम्ही चांगले माणूस आहात, पण तसं नाही आहे. माझ्यावर उपकार करण्यासाठी एक कराल का माझ्यासाठी? तरी सागर हा मुक्ताजवळ पाहतच बसतो. तरी मुक्ताही सागरला बोलू लागते, मला माझं आयुष्य जगू द्या. हे ऐकून सहीलाही धक्का बसतो. तरी मुक्ताही सागरला बोलू लागते, खरंच मला तुमच्याबद्दल आता काहीच वाटत नाही. त्यावेळी सईला हे सगळं ऐकून खूप वाईट वाटलेलं असतं आणि मुक्ता सागरला घास भरवणार तितक्यातच सई आवाज देत बोलू लागते, पप्पा मुक्ताई असा आवाज देतात. मुक्ताच्या हातातून तो घास खालीच पडतो. तरी सई पुढे येते आणि बोलू लागते, पप्पा मी तुझ्यासाठी एक खूप छान ग्रीटिंग कार्ड बनवले बघ ना. तरी ते पाहून मुक्ता बोलू लागते, अरे वा खरंच खूप छान आहे. तरी सई बोलू लागते, पप्पा आता तू लवकर बरं व्हायचा हा, कारण ह्या ग्रीटिंग कार्डमध्ये मी तसंच लिहिलं आहे, तुला लवकर बरंच व्हावं लागेल. तरी सई ही सोप्यावर उभी राहते आणि पप्पाला मिठी मारते. तरी सागरही सईला प्रेमाने जवळ घेतो. तर मुक्ता हे सर्व पाहत असते. त्यानंतर सई बोलू लागते, मुक्ताई तू पण ये ना आमच्याजवळ. मात्र मुक्ता काही सागरच्या जवळ जात नसते. तरी सई मुक्ताचा हात पकडते आणि जवळ खेचते. तरी सागरही आपला हात मुक्ताच्या खांद्यावर ठेवतो. हे पाहून मुक्ताला सागरचा खूप राग येत असतो. तर सई बोलत असते, मुक्ताई आता बघ आपण तिघाही कशी छान दिसतोय ना. ती तितक्यातच सईला इंद्राताई आवाज देतात म्हणून सई बोलू लागते, हो आलेच आजी, असं बोलून सई बाहेर जाते. तर मुक्ता मात्र सागरजवळ रागाने पाहते आणि बोलू लागते, सागर एक लक्षात ठेवा, सहीचा आधार घेऊन माझ्याजवळ येण्याचा कधीच प्रयत्न करू नका, मला तुमच्याबद्दल आता काहीच वाटत नाही. त्यावेळी ती स्वतःपासून सागरला दूर लोटते आणि बोलू लागते, प्लीज ह्यापुढे असं नका करू, मला माझं आयुष्य जगू द्या. आणि असं बोलून ती शांतपणे बसलेली असते. त्यावेळी सागर मात्र काहीच बोलत नाही. सागर हा मुक्ताजवळ पाहतच बसतो. सागरला या गोष्टीचं खूप वाईट वाटत असतं. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, आदित्य हा सागरला मेसेज करत असतो. त्यावेळी तो विचारत असतो, पप्पा तुम्ही कसे आहात, मला तुमची खूप आठवण येते. आणि तो खूप हॅप्पीही असतो. तितक्यातच तिथे सावनी येते आणि विचारू लागते, काय आदित्य एवढा का खुश आहेस? मात्र आदित्य मोबाईलमध्येच डोकावून असतो. तरी सावनी त्याला विचारते, अरे आदित्य तुला काही हवं आहे का, चॉकलेट मिल्कशेक वगैरे असं काही? तरी आदित्य बोलतो, नाही मम्मा. त्यानंतर ती पाय बोलते की अजून काही बनवून द्यायला सांगू का? तरी आदित्य बोलतो, नाही गं मम्मा, मी ठीक आहे.
त्यावेळी सावनी विचारते, काय मग एवढा आज खुश का आहेस? त्यावेळी आदित्य बोलतो, सांगतो मम्मा, अगं मी माझ्या घरी होळी खेळून आल्यापासून मी खुशच आहे. खरंच मला माझी फॅमिली मिळाल्यासारखं वाटलं. कित्येक वर्षानंतर मी माझ्या फॅमिलीसोबत होतो. ह्या गोष्टीचा मला खरंच खूप अभिमान वाटतो. माझ्या फॅमिलीसोबत मी होळी सेलिब्रेट केली आणि त्याच गोष्टीची मला आठवण येते. मम्मा, एक तुला विचारू का? मला खरंच पप्पाजवळ जायचं आहे, मला खूप आठवण येते, मला घेऊन जाशील का तू पप्पाजवळ? त्यावेळी सावनीला या गोष्टीचा राग येत असतो, मात्र ते दाखवत नाही. त्यावेळी ती देखावा करत बोलू लागते, आदित्य तुला खरंच असं वाटतं का सागर तुझा विश्वास मोडणार नाही? कारण असं मला वाटतं, कारण या अगोदरही मी अशी एक चूक केली आहे. सागरला मी एक संधीही दिली होती, पण शेवटी काय, त्याने माझा विश्वासघातच केला. आणि म्हणूनच मी तुला विचारते, त्याने जर तुझा पुन्हा विश्वासघात केला तर? तरी आदित्य बोलू लागतो, असं काही नाही होणार मम्मा, अगं ते खूप खरे आहेत. या अगोदरही त्यांनी मला हे सांगण्याचा प्रयत्नही केला, पण मीच त्यांच्यावर विश्वास ठेवला नव्हता. पण मम्मा, मी त्यांचा कधीच हात यापुढे सोडणार नाही. हे ऐकून सावनीला धक्काच बसतो. सावनीही आदित्यजवळ पाहतच बसते. मग ती मनातून बोलू लागते, हे काय चाललंय? या मुक्ताने आणि सागरने ह्याला जास्तच पडवलंय आणि हा आता जास्तच सागरची बाजू घ्यायला लागलाय. आता मलाच काहीतरी करावं लागेल आणि याला सागरपासून दूर करावं लागेल. तर सावनीही पुढचा प्लॅन काय करायचा याचाच विचार करत असते. मात्र आदित्य हा वडिलांच्या विचारामध्ये असतो, त्याला सागरची खूप आठवण येत असते. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, मुक्ता ही सागरची काळजी घेत असते. त्यावेळी ती सागरला काय हवं नको ते पाहत असते. तितक्यातच तिचे केस हे सागरच्या बटन्समध्ये अडकतात. तरी मुक्ता सोडवण्याचा प्रयत्न करत असते. त्यावेळी सागर बोलत असतो, थांबा मी सोडवतो. मात्र मुक्ता काही ऐकून घेत नाही. त्यावेळी सागर हा मुक्ताजवळ प्रेमानेच पाहत असतो. ते मुक्ता ते बटनामध्ये अटकलेले केस सोडवत असते. तितक्यातच ते बटन तुटतं. ते मुक्ता हातात घेऊन बोलू लागते, आता हे काय? असं बोलून ती बटन लावण्यासाठी सुईदोरा घेऊन येते. त्यावेळी सागर बोलत असतो, अहो मुक्ता असं नका काही करू, असून देते. ते मुक्ता बोलते, नाही नाही असं कसं चालेल? असं बोलून ते सागरच्या शर्टचं बटन लावून देत असते. तरी सागर तिच्याजवळ पाहतच बसतो. सागरला ती सुई टोचते. तरी मुक्ता बोलू लागते, सॉरी माझ्यामुळे लागलं ना तुम्हाला? तरी सागर बोलतो, नाही या गोष्टीचं मला काहीच वाटणार नाही, तुम्ही माझ्या जवळ आहात, यापेक्षा मला अजून काय हवं आहे? ते मुक्ताही सागरजवळ पाहत असते. बटन लावून झाल्यानंतर सागर आणि मुक्ता एकमेकांजवळ पाहतच बसतात. ते प्रेमाने एकमेकांजवळ पाहत असतात. मुक्ताही सागरजवळ प्रेमाने पाहते, मात्र त्यांना कोणत्याच गोष्टीचं भान नसतं. तितक्यातच मुक्ताच्या मोबाईलची रिंग वाजते म्हणून मुक्ता बाजूला होते आणि फोन घेते. त्यावेळी तिला तिच्या मैत्रिणीचा आरतीचा फोन आलेला असतो. त्यावेळी ती विचारत असते, कुठे यायचं आहे ताई? त्यावेळी मुक्ता बोलत असते की तुला मी सांगितलं ना, जी बिल्डिंग आहे त्याच बिल्डिंगमध्ये यायचं आहे आणि पहिल्याच माळ्यावर यायचं आहे, आली आहेस का तू तिथपर्यंत? त्यावेळी ती बोलते, हो, शांतिनिवास बिल्डिंगच्या समोर मी आहेच. ती बिल्डिंगमध्ये जाणार इतक्यातच कार्तिक तिच्या मागूनच आलेला असतो. कार्तिक तिला पाहता क्षणी तिच्या मागोमागे येऊन तिच्या खांद्यावर हात टाकतो. त्यावेळी ती घाबरून मागे वळून पाहते तर कार्तिक असतो. कार्तिकला पाहून ती घाबरून गेलेली असते. तर कार्तिका तिला बाजूलाच खेचून बोलू लागतो, तू इथे काय करतेस? मात्र ती काहीच बोलत नाही. ती खूप घाबरून गेलेली असते.
तरी कार्तिक तिला विचारत असतो, मी तुला विचारते तू इथे काय करतेस? तरी कार्तिकच्या बोलण्यावरून आणि कार्तिकला पाहिल्यावर तिला सगळे जुने क्षण आठवू लागतात. तरी कार्तिकने तिला पकडलेलं असतं आणि तिच्यावर अत्याचार केलेले असतात. त्यानंतर कार्तिकने तिला पैसे देऊन तिला तोंड बंद करायला सांगितलेलं असतं. त्यावेळी त्याने सांगितलेलं असतं, जर तू तोंड उघडण्याचा प्रयत्न केला तर मी असं दाखवून देईन की तूच मला जवळ घेऊन आलीस आणि तुझ्या ह्या सौंदर्यामुळे माझा पाय घसरला आणि या सगळ्याला जबाबदार तू असशील, तू अडकशील यामध्ये, मग तूच ठरव काय करायचं ते. असं करून तिला बोललेला असतो की हे पैसे घ्यायचे आणि यापुढे हा तुझा नाजूक चेहरा माझ्या समोरही नाही आणायचा आणि तिला खूप त्रासही दिलेला असतो. त्यावेळी तिला पैसे देऊन तिला हाकलवून दिलेलं असतं आणि त्यावेळी कार्तिक बोललेला असता की एक मॅटर क्लोज झाला. तर त्यावेळी कार्तिक बोलतो की मी तुला बोललो होतो ना यापुढे तुझा हा चेहरा माझ्यासमोर नाही आणायचा, तरीही तू इथे आलीस. त्यावेळी ती बोलू लागते, नाही साहेब, मी दुसऱ्या ठिकाणी आली आहे. त्यावेळी कार्तिक बोलतो, दुसऱ्या ठिकाणी काय आणि पहिल्या ठिकाणी काय, तू इथे यायचं नाही आणि इथून आत्ताच्या आत्ता निघायचं. ज्याने कोणी बोलवलं असेल ना ते मग बघेन, पण तू इथून निघून जा, मला काही सांगायचं नाही. त्यावेळी ती बोलत असते, पण मला जाऊ तरी द्या. त्यावेळी कार्तिक तिच्या तोंडाला धरतो आणि बोलू लागतो, इथून निघून जायचं, व तिला तिथून हाकलवून देतो. त्यानंतर कार्तिक ती भाजी घेऊन घरात येत असतो. तर मुक्ता विचार करू लागते की अजूनही आरती आली नाही कशी? मला तर ती बोलली होती की मी बिल्डिंगच्या समोरच आली, एव्हाना घरी यायलाच हवी होती, कुठे गेली असेल ही? असं करून मुक्ता तिला फोन करायला घेते, मात्र तिचा फोन मात्र स्विच ऑफ लागत असतो. तेव्हा मुक्ताला विचार पडतो, असं काही करते, आली म्हणून सांगते आणि तर फोन स्विच ऑफ. तर दुसरीकडे इंद्राताई या सागरला बोलत असतात, मळमळीत जेवण खाऊन तुझ्या तोंडाची चवच गेली असेल ना? मात्र सागरचा काही लक्ष नसतो. त्यावेळी इंद्राताई बोलू लागतात, आता मी तुझ्यासाठी संध्याकाळी झणझणीत अशी करली बनवतो, म्हणजे तू आवडीने खाशील. तितक्यातच तिथे मुक्ता येते आणि इंद्राताईंना विचारू लागते, मम्मी हो दरवाजाची बेल वगैरे वाजली होती का? त्यावेळी ते बोलतात नाही. तरी मुक्ता बोलते, ओके ठीक आहे, पण आता मी जाऊन येते हां. तरी इंद्राताई बोलतात, आता तू कुठे चाललीस? तरी मुक्ता त्यांना बोलू लागते, एक अर्जंट अपॉइंटमेंट आहे, मला जावंच लागेल. तरी इंद्राताई बोलू लागतात, तुला तुझ्या नवऱ्याची काळजी नाही का गं? अगं काही झालं तरी तुझा नवरा आजारी आहे, त्यामुळे तुला त्याची काळजी घेणं महत्त्वाचं आहे. तरी सागर बोलू लागतो, अगं मम्मी मीही आता ऑफिसलाच जाणार आहे, मग त्यांना तू का अडवतेस, जाऊ दे ना, त्यांचंही काम महत्त्वाचंच आहे. ते ऐकून मुक्ता बोलू लागते, तुम्ही आता ऑफिसला जाणार आहात का? ते मम्मी सागरला बोलू लागतात, अरे सागर तुला अजून बरं वाटलं नाही आणि तू ऑफिसला जाणार का? तर मुक्ता बोलू लागते, हो मम्मी बरोबर बोलतायत, प्लीज आजचा दिवस ऑफिसला नका जाऊ. तरी मुक्ताला इंद्राताई बोलू लागतात, वा प्लीज ऑफिसला नका जाऊ, म्हणजे तू फक्त बाहेर फिरणार आहेस का? इंद्राताई या मुक्ताला बोलू लागतात, म्हणजे तू बाहेर फिरणार, तुझं एवढं कौतुक करतोय तरी तुला त्याचं काहीच पडलेलं नाही का? अगं एवढ्या वर्षात तू सागरच्या पप्पांनीही माझं काही कधी कौतुक केलं नसेल, पण तुझा नवरा तर देव माणूस आहे. अगं तो आजारी असताना त्याची काळजी घे, नवऱ्याला तू जर प्रेम दिलंस तरच तुला तुझ्याही वाट्याला प्रेमच येणार आहे. एक दिवस घरी थांबलीस तर काही होणार आहे का? अगं कधी कळणार तुला? ते मुक्ताही इंद्राताईंना बोलू लागते, बरोबर बोलताय मम्मी तुम्ही, समोरच्यावर आपण प्रेम केलं तर समोरच्याकडून आपल्याला प्रेमच मिळतं आपल्याला. हे ऐकून सागरला धक्काच बसतो.
तर इंद्राताई बोलू लागतात, हे तुला सगळं समजतंय ना, मग तुला तुझ्या नवऱ्याची काळजी घेण्यासाठी घरी थांबता येत नाही का? मात्र मुक्ता काहीच बोलत नाही. तितक्यातच तिथे कार्तिकराव येतात आणि बोलतात, अगं स्वाती, मी सगळं भाजी वगैरे घेऊन आलो आहे. त्यावेळी इंद्राताई बोलू लागतात, अहो तुम्ही हे काय करताय, तुम्ही जावई आहात या घरचे. त्यावेळी कार्तिक मुद्दामहून बोलू लागतो की मला वाटलं की मी मुलगा असेन म्हणूनच घेऊन आलो. त्यावेळी इंद्राताई बोलू लागतात, अहो तसं नाही, तुम्ही अलिबागवरून थकला असाल ना आणि त्यासाठी तुम्ही बाजारात का गेलात परत? त्यावेळी कार्तिक बोलू लागतो, अहो आई, तुमच्या हातची मला कोलंबी मच्छी जे काही करता सुरमई ते सगळं खूप आवडतं आणि ते सगळं मी घेऊन आलो आहे. आणि मुक्तावहिनीसाठी शेवग्याच्या शेंगा त्यांना फार आवडतात ना. हे ऐकून मुक्ताला धक्काच बसतो. तर त्यानंतर तो किचनमध्ये जातो आणि स्वातीसाठी गजरा देतो. त्यावेळी स्वाती बोलू लागते, अहो हे काय करताय, तुम्ही सगळ्यांसमोर मला गजरा मारणार आहात का? त्यावेळी तो बोलू लागतो, हो लग्न केलं आहे मी तुझ्याशी, बायको आहेस तू माझी. त्यावेळी सागरलाही त्याचे जुने दिवस आठवू लागतात. त्या दोघांचं प्रेम पाहून मुक्तालाही खूप बरं वाटत असतं. त्यावेळी इंद्राताई बोलू लागतात, बघितलंस का त्या दोघांचं प्रेम? अगं यालाच प्रेम म्हणतात, तुला ते कधी कळलंच नाही कारण तुला ते जमतही नाही. तर मुक्ता मात्र शांतच उभी असतात. त्यावेळी इंद्राताई बोलू लागतात, नवरा कामावरून आला तर त्याची काळजी घेणं, त्याच्या हातातली पिशवी घेणं, त्याला पाणी देणं, त्याला हवं नको तर करून घालणं हेच आपले संस्कार असतात आणि हे माझ्या लेकींवर मी केलेले संस्कार आहेत. त्यावेळी इंद्राताई या मुक्ताला बोलू लागतात, एक वेळ स्वाती सगळं सोडेल पण स्वतःच्या नवऱ्याला कधीच काही कमी पडू देणार नाही. हे ऐकून स्वातीलाही खूप वाईट वाटत असतं. तर कार्तिक हा समजूत घालण्यासाठी पुढे येतो आणि बोलू लागतो, आई प्लीज, अहो मुक्तावहिनींना काही बोलू नका, त्यांची यात काहीच चूक नाही. अहो ते तर खूप समजूतदार आणि जबाबदारी आहेत आणि त्यांनी तर आम्हाला या मॅटरमधून बाहेर काढलं, मुक्तावहिनी कधीच चुकू शकत नाही. असं बोलून कार्तिक हा मुक्ताशी जवळीक साधण्याचा प्रयत्न करत असतो. या गोष्टीचा मुक्ताला संशय येऊ लागतो. तरी कार्तिक बोलू लागतो, मुक्तावहिनी तुम्ही अजिबात काळजी करू नका. असं म्हणून पुन्हा एकदा तो मुक्ताच्या खांद्यावर हात टाकतो. हे सगळं पाहून मुक्ताला वेगळं वाटत असतं. तरी मुक्ता ही रागानेच कार्तिकजवळ पाहत असते आणि ती कार्तिकचा हात ढकलून देते. त्यानंतर कार्तिक बोलू लागतो, सगळ्यांनी आता शांत राहायचं, कोणीच टेन्शन घेऊ नका, आम्ही आहोत ना सगळं हँडल करायला. तरी तो बोलू लागतो, अहो मुक्तावहिनी नका एवढं टेन्शन घेऊ. तर सागरही त्यांच्याजवळ अभिमानाने पाहू लागतो. तवी इंद्राताई बोलू लागतात, बघ बघ किती समजूतदार आहेत. अगं तू स्वतःच्या नवऱ्याची काळजी घ्यायला हवीस, पण तू ते तसं न करता बाहेर चालली. स्वतःचा नवरा आजारी असताना बायको बाहेर जाऊ शकते का, हे तिला कसं कळत नाही. सागऱ्याचं सोडावं, त्याला तर खूप कामं असतात, पण हिला काय काम असतं, दात उपटायचं. एक दिवस दात नाही उपटले तर कोणाचा जीव जाणार आहे का आणि आभाळ कोसळणार का? हे सगळं ऐकून सागरला खूप राग आलेला असतो. त्याचा संताप होऊ लागतो. तो लगेचच उठतो आणि बोलतो, मम्मी आता शांत बस, काही बडबड करायची गरज नाही. प्रत्येक वेळी त्यांनाच दोष द्यायचा का? दोष द्यायची गरज नाही आहे आणि महत्त्वाचं आहे त्यांचं जाणं, कारण त्या खूप शिकलेल्या आहेत, हुशारही आहेत आणि एक डेंटिस्ट आहेत. अगं दात दुखतो हे तू मला सांगणार आहेस का? तुझा ज्यावेळी दात दुखत होता त्यावेळी तुला सहन झाला होता का? नाही ना.
मग लोकांची दुःख त्रास ते दूर करतात आणि त्यासाठी त्यांना हे जावंच लागणार. ते ऐकून इंद्राताई शांतच बसतात. सागरचं हे बोलणं ऐकून मुक्ता तर सागरजवळ प्रेमाने पाहत असते. त्यावेळी तो बोलू लागतो, दिवसाची सुरुवात झाली की तुझं सुरू झालं, एक संधीही सोडत नाही तू त्यांना बोलायची. त्यावेळी मुक्ता मात्र शांतच उभी असते. त्यावेळी सागर बोलू लागतो, त्यांना त्यांचं काम करू दे, तेही काम खूप महत्त्वाचं आहे माझ्या कामापेक्षाही. तर पुढील भागात पाहायला मिळतं की कार्तिक हा मुक्ताचा हात पकडून बोलू लागतो, अहो वहिनी काही मनावर घेऊ नका. तुम्ही मुक्ता स्वतःचा हात बाजूला करते. तरी कार्तिक बोलू लागतो, अहो मी या घरचा जावई आहे, जावई म्हटल्यानंतर एक चान्स तर मिळतोच, जावयाने काहीही केलं तरी त्याला त्या घरात माफ केलंच जातं. तरी मुक्ताही कार्तिकजवळ संशयाने पाहू लागते. त्यानंतर ती आरतीच्या घरी आरतीला भेटण्यासाठी आलेली असते. तरी आरती बोलते की मी तुझ्या घरी आलेले, पण तो माणूस मला तिथे भेटला. तरी मुक्ता विचारू लागते, कोण माणूस? तरी आरती बोलते, मी तुम्हाला ज्या माणसाबद्दल सांगितलं होतं ना तोच माणूस. हे ऐकून मुक्ताला धक्काच बसतो. अशाच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.